नमस्कार भावांनो, मगाशी व्हिडिओ अपलोड केले होते तेव्हा डबल आवाज होता, तर पुन्हा एकदा व्हिडिओ बनवतोय. भावांनो, मी या व्हिडिओमार्फत तुम्हाला मिलिंद शेठ पाटील कोचगाव यांचा भुंगाडॉनचा पायरा 100% फिक्स सांगणार आहे. तसेच स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा काळीच वेगाचा शेवट सर्जाचा पायरा 100% फिक्स सांगणार आहे. अशा प्रकारे दोन पैरे मी दोन जोड्या फिक्स 100% सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि बकासूरचा मी अंदाजित पैरा सांगणार आहे, तर कोण असेल ते जाणून घेऊया या व्हिडिओमार्फत. तर भावांनो, मी प्रथम पैरा मी मगाशीच सांगितला होता, तो म्हणजे चिमण्या आणि चिक्या. कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि चिमण्या ही जोडी 100% पलताना दिसेल. चिक्याचा काळच फेरा काढला होता, त्यामुळे उद्या मौजे जोगवाडी मैदानात 100% पळेल चिक्या आणि चिमण्या. ही एकदम टॉपची जोडी असेल. चिक्या आणि चिमण्या ह्या जोडीला नक्कीच गॅस लागेल. हा एक झाला 100% फिक्स पैरा. आणि दुसरा सांगतो, सर्वांची आतुरता असते भुंगाचा पैरा कोण आहे, तर विठ्ठल नानांचा तेजा दिवाण्याबद्दल आधी सांगतो. तेजा दिवाणे उद्या आपल्याला पळताना दिसणार नाही, ते डायरेक्ट 18 सप्टेंबरला दिसतील. फक्त भुंगा दिसेल. भुंगाच्या गाडीवर ड्रायव्हर असतील विठ्ठल नाना. आणि सर्वांची आवडती उद्या जोडी पळणार आहे ते म्हणजे वेगाचा शेवट सर्जा आणि भुंगा ही जोडी उद्या 100% पलताना दिसेल मौजे जोगवाडी मैदानामध्ये. सर्जा आणि भुंगा म्हटल्यावर नानांचं नियोजन, नाना ड्रायव्हर, त्यामुळे नक्कीच हा त्रिकूट उद्या मौजे जोगवाडी मैदानात धुमाकूळ माजवतील. हा एक टॉपचा पैरा आहे. भुंगा आणि वेगाचा शेवट सर्जा ही जोडी देखील एकदम टॉपच जुळून आलेली आहे. त्यामुळे ही जोडी सुद्धा दावेदार आहे उद्याच्या मैदानातील. चिमण्या चिक्यानंतर भुंगा आणि सर्जा. बकासूरचा पैरा कोणासोबत? बकासूरचा पैरा मी आधीच अंदाज सांगितला होता सर, पुन्हा एकदा अंदाजच सांगतोय, तो म्हणजे एक भोलाशंकर किंवा भारत सोबत. भारतचा देखील नाव आता समोर येतोय, बकासूर सोबत असण्याची शक्यता आहे. बकासूरचा पैरा भारत किंवा भोलाशंकर या दोघांपैकी एक असण्याची दाट शक्यता आहे. सध्या तर मी हा अंदाज सांगितला, जेव्हा 100% माहिती पडेल तेव्हा नक्कीच पुन्हा स्पेशल व्हिडिओ घेऊन येईल बकासूरची. पण मी अंदाजित सांगितलेल्या भोलाशंकर किंवा भारतसोबत बकासूर असण्याची शक्यता आहे. आणि दोन पैरे तुम्हाला माहितीच झाले, भुंगा आणि सर्जा, तसेच चिमण्या आणि चिक्या. उद्याच्या मौजे जोगवाडी मैदानासाठी सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.